नॉलेज, एक्झाम आणि ट्रस्ट या गोष्टी तुम्हाला क्रिकेटमध्ये सातत्यानं दाखवाव्या लागतात. या गोष्टी तुमच्याकडे असतील तर तुम्ही क्रिकेट चांगलं खेळू शकता. आत्मविश्वास, निश्चय, महत्त्वाकांक्षा आणि त्याच्यावरती मेहनत करण्याची ताकद तुमच्याकडे नेहमी सातत्यानं असायला हवी. प्रत्येकाला संघर्ष करावा लागतो. आता क्षेत्ररक्षक आहे तिथे, चांगला प्रयत्न, चांगली गोलंदाजी, फिंगर रोल केले, थोडासा कमी गतीने टाकलेला चेंडू sujit ऑन साईडला खेळण्याच्या प्रयत्नामध्ये फटका तितका टायमिंग करता आलेला नाहीये. तिथे क्षेत्ररक्षक होते, शॉर्ट स्क्वेअर लेगला चांगला प्रयत्न केला क्षेत्ररक्षकाच्या माध्यमातून, कोणतीही धाव नाही. दोन चेंडूचा खेळ समाप्त झाला. प्रज्ञेशच्या माध्यमातून धाव खर्च केली गेली एक. फटका, पुलचा फटका, कावकर्णाच्या डोक्यावरून चेंडू जातोय सीमारेषा पार, येतोय षटकार. 15 धावसंख्या धावफलकावरती, जिंकण्यासाठी अजूनही गरज आहे. मोठा फटका, full powerful, successful, wonderful, priceless षटकार म्हणावं लागेल. sujit शेवाळेच्या बॅटमधून येतोय बॅक टू बॅक दुसरा षटकार. पुन्हा एकदा मोठा फटका, चेंडू जातोय सीमा पार. sujit Shewale back to back तिसरा षटकार पाहायला मिळतोय. तुम्ही घ्या ना, मी घेतो. अप्रतिम फटका, चौथा षटकार बॅक टू बॅक sujit शेवाळेच्या बॅटमधून चौथा षटकार पाहायला मिळतोय प्रज्ञेशच्या बॉलिंगवरती. युवा खेळाडू आहे. आज खरं तर थोडीशी खराब गोलंदाजी प्रज्ञेशच्या माध्यमातून केली गेली. त्यानंतर sujit शेवाळेनं अप्रतिम 4 षटकार खेचले. परंतु प्रज्ञेश नेहमीच आज नक्कीच तुला मार बसला असेल, पण येणारं भविष्य नक्कीच तुझ्यासाठी उज्ज्वल आहे. एक चांगला रनअप, त्याचबरोबर एक रिलीज पॉईंट जर पाहिला अगदी टॉप.